सर्वांना नमस्कार. शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाच्या अशा शैक्षणिक व्हिडिओसह आपल्यासमोर आलेलो आहोत. यूट्यूब थंबनेलवरून आपणास कळालं असेल, यापुढे मुदतवाढ मिळणार नाही, तेव्हा हे काम लवकर करा. आता शालेय कामकाजासंदर्भात एक महत्त्वपूर्ण काम आहे जे शिक्षकांना लवकरात लवकर करावं लागणार आहे, कारण दुसरी मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि या मुदतवाढीनंतर पुन्हा काही मुदतवाढ मिळणार नाही, त्यामुळे शिक्षकांना हे काम करावं लागणार आहे. नेमकं कोणतं काम करायचं आहे याची डिटेल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुर्तास तुम्ही अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा केलं असेल तर आपला खूप खूप धन्यवाद, आणि केलं नसेल, तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ इतरही बांधवांना शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. बघूया कोणतं काम आहे ज्याला मुदतवाढ मिळणार नाही आणि अत्यंत तातडीने हे काम करणं फार गरजेचं आहे. या संदर्भातील सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळेल आणि तुम्हीही इतरांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून इतरांनाही याची माहिती परिपूर्ण मिळेल. सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. राज्यात 22 ते 25 ऑक्टोबर दरम्यान विद्यार्थ्यांची जी संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 घेण्यात आलेली होती, शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी अनुदानित शाळात ती परीक्षा घेण्यात आलेली होती. आत्तापर्यंत फक्त 40% शाळांनी गुणांची नोंदणी केली आहे. नोंदणी करण्यासाठी 5 डिसेंबरनंतर मुदतवाढ मिळणार नसल्याचे शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने हे स्पष्ट केलेले आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की pat exam, pat exam आपण म्हणूया, pat exam क्रमांक 1 म्हणजेच विद्यार्थ्यांची संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 ही जी आहे आपण शासना थ्रू घेण्यात आलेली होती. त्याच्या उत्तरपत्रिका त्यांच्या आपल्यापर्यंत आल्या होत्या, आपण तपासून त्याचे मार्क भरणं फार गरजेचं होतं ऑनलाईन. मात्र आत्तापर्यंत म्हणजे आज अगदी 3 डिसेंबर आला तरीसुद्धा आत्तापर्यंत जवळपास फक्त 40% शाळांनी या pat एक्झामचे मार्क नोंदणी केली असल्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि जणू काही शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने एक इशारा दिलेला आहे की ही जी द्वितीय मुदतवाढ आहे, दुसरी जी मुदतवाढ आहे 5 डिसेंबरपर्यंतची, ती मुदतवाढ आता ही शेवटची मुदतवाढ असणार आहे, पुन्हा काही मुदतवाढ मिळणार नाही, अशा प्रकारे स्पष्टीकरण शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी दिलेले आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्राच्या संचालकांनी संकलित मूल्यमापन चाचणी 1चे गुण chat bot वर नोंदवण्यासाठी 5 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली होती. यापूर्वीसुद्धा 10 दिवसांची मुदतवाढ दिलेली होती आणि आता 5 डिसेंबरपर्यंत ही मुदतवाढ दिलेली आहे. या मुदतीत 100% शाळांनी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरणं अनिवार्य आहे.
शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकनांतर्गत पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापन 1 व 2चे आयोजन करण्यात येत आहे. यापैकी प्रथम भाषा, गणित, इंग्रजी या विषयांची संकलित मूल्यमापन चाचणी 1 घेण्यात आली. मूल्यमापनाचे गुण विद्या समीक्षा केंद्रामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पोर्टलवर भरण्याच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. राज्यातील नोंदणी राहिलेल्या 60% शाळांमधील शिक्षकांना आणखी काही दिवसांची मुदतवाढ मिळेल. मात्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेने मूल्यमापन चाचणीचे गुण वेळेत नोंदवा असे आवाहन शिक्षकांना केलेले आहे. ज्या शाळांमध्ये चाचणी घेण्यात आलेली आहे अशा तिसरी ते नववीच्या शाळांमधील विषयनिहाय विद्यार्थ्यांचे गुण chat bot वर नोंदवण्याबाबत कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच ज्यांना काही अडचणी येत आहेत हे मार्क भरताना त्यांनी गुगल लिंकवरती आपला प्रतिसाद नोंदवावा असे आवाहन परिषदेने केलेले आहे. थोडक्यात जे 60% शाळा आहेत ज्यांचे अद्यापही काम राहिलेले आहे त्यांना कुठेतरी आणखी एकदा मुदतवाढ देऊ असं तरी म्हटलेलं आहे. मात्र सुरुवातीला मुदतवाढ मिळणार नसल्याचं जरी सांगितलं असेल, कारण 40% शाळांनी फक्त हे कामकाज केलेलं आहे, 60% शाळांचं अजूनही पेंडिंग आहे. तर अपेक्षा करूया 5 डिसेंबरच्या पूर्वी आपण जे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहोत हे पॅटचे जे मार्क आहेत, संकलित चाचणीचे जे मार्क आहेत ते आपण chat bot वरती नोंदवूया आणि यामुळे आपण संचालकांना सहकार्य करूया. थोडक्यात सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की जे PATची एक्झाम आहे ती शासना थ्रू घेण्यात येते आणि शासना थ्रू ही एक्झाम घेतल्यानंतर त्याचे मार्क आपण पॅटमध्ये आपण नोंदवितो. मात्र अजूनही राज्यातील अनेक शाळांनी हे PATचे मार्क न भरल्यामुळे कुठेतरी एक अल्टिमेटम म्हणूया आपण हे देण्यात आलेलं आहे आणि शिक्षकांनी सुद्धा आता हे जे कामकाज आहे ते लवकरात लवकर पूर्ण करावं अशी आमचीही अपेक्षा आहे. मान्य आहे अनेक कामं आहेत, अगदी अपार ID असू द्या किंवा आता हे PATचे मार्क असू दे, कामं भरपूर आहेत, सोंगं फार आहेत, मात्र तरीसुद्धा आपल्याला वेळात वेळ काढून ही कामं करणं फार गरजेचं आहे. अपेक्षा करूया उर्वरित जे 60% शाळा राहिलेल्या आहेत ते लवकरात लवकर म्हणजे 5 डिसेंबरच्या अगोदरच हे कामकाज पूर्ण करतील. या संदर्भातील अधिक घडामोडी, अधिक जे काही तपशील आहे तो आपण तुमच्यासमोर आणतच राहू. त्याचबरोबर अपार ID संदर्भात सुद्धा आपल्याशी मी चर्चा करत आहे. अपार IDबद्दल अनेकांचं म्हणणं होतं की सर मुदतवाढ कधी भेटणार आहे अपार IDसाठी, तर अपार IDला सुद्धा मुदतवाढ भेटणारच आहे. ऑलरेडी आपण बघतोय की 30 नोव्हेंबर ही लास्ट तारीख होती, आता 3 तारीख आली तरीसुद्धा अपार IDचं कामकाज हे सुरूच आहे. थोडक्यात अपार IDचं कामकाज हे युद्धपातळीवरती सुरू आहे. त्यामुळे शाळांनीसुद्धा ज्यांचे अपार IDचं कामकाज अद्यापही झालेलं नाही आहे त्या शाळांनी अगदी जातीने लक्ष घालून अपार ID संदर्भात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे आपले जे क्लार्क आहेत किंवा जे शिक्षक आहेत त्यांच्या साथीने, त्यांच्या सोबतीने हे अपार IDचे कामकाजसुद्धा पूर्ण करून घेणं आवश्यक आहे. मला वाटतं जवळपास आता अपार IDचे कामकाज करताना अनेक काही तांत्रिक अडचणीसुद्धा येत आहेत. त्यातली सर्वात महत्त्वाची जी तांत्रिक अडचण आहे ती म्हणजे विद्यार्थ्यांचे जे आधार कार्ड आहे आणि आपल्याकडे असणारी जी माहिती आहे स्टुडंट पोर्टलवरती ती जुळत नसल्यामुळे या जास्त अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर आपण सांगू इच्छितो, जर आधार कार्डचे नाव बरोबर असेल आणि आपल्याकडचं नाव जर चुकलेलं असेल तर डिपार्टमेंट लेवल स्तरावरती किंवा अगदी गट शिक्षणाधिकारी असू दे, जिल्हा परिषदेचे किंवा आपले खाजगी अनुदानित शाळांमधील जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांच्या लेवलला आधार कार्डप्रमाणे आपल्याकडचं प्रोफाईल चेंज करण्याची परवानगी किंवा म्हणा किंवा ऑप्शन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे शिक्षक जर आधार कार्डवरील नाव बरोबर आहे आणि आपल्या शाळेच्या रेकॉर्डला जे नाव एखादी स्पेलिंग चुकली असेल किंवा काही करेक्शन असेल तर आधारप्रमाणे आपण आपल्याकडे अपडेट करून घेऊ शकतो. यासाठी आपल्याला शिक्षण विभागाशी त्यांचे जे CRC असतात यांच्याशी आपल्याला कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे. ते त्यांच्या स्तरावरती लॉग इन करून आपले जे काही नावामध्ये करेक्शन आहे ते या ठिकाणी ते करेक्शन करू शकतात. आणि समजा आपल्या रेकॉर्ड बरोबर आहे मात्र आधार कार्डवरती चुका आहेत, आधार कार्डमध्ये स्पेलिंग चुकीचे आहेत किंवा नाव चुकीचं आहे, ते तेव्हा मात्र विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलावून आपण त्यांना अवगत करून द्यायचं आहे की आधार कार्डमध्ये ज्या ज्या काही चूक आहेत त्या लवकरात लवकर सेंटरला जाऊन तिथे आपला आधार कार्ड जे आहे ते अपडेट करून घेणं गरजेचं आहे. आणि साहजिकच हे जे अपार IDचं कामकाज आहे ते विद्यार्थ्यांच्या हिताच्या संदर्भात आहे, त्यामुळे हे कामकाजसुद्धा आपण करूया. सध्या तरी याची मुदतवाढ आणखी म्हणण्यापेक्षा अद्याप तरी वेबसाईट बंद झालेली नाही आहे, त्यामुळे वेबसाईट सुरू आहे. अपेक्षा करूया पुढचे 7 दिवस किंवा 10 दिवस किंवा त्याच्याही पुढे ही वेबसाईट सुरूच राहील, कारण अनेक शाळांच्या अजूनही अपार ID generate करण्याचं काम सुरू आहे, अपूर्ण आहे. पण आपण सुद्धा लवकरात लवकर हे अपार IDचं कामकाज संपूया आणि अध्यापनाकडे सुद्धा आपण विद्यार्थ्यांकडे जाऊया. शासनाला कळायला पाहिजे की शिक्षकांनी नेमकं अपार IDचं कामकाज करावं, UDISE portal करावं, FNL करावं किंवा अशा अनेक परीक्षा ऑनलाईन वगैरे येत आहेत त्यांचं कामकाज करावं की अध्यापन करावं. यातूनच एक सुमध्य काढण्याची गरज शासनाला आहे. अपेक्षा करूया लवकरच या बाबतीमध्ये काही सुमध्य निघेल. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आपण आपल्यापर्यंत आणत असतो. चॅनलशी कनेक्टेड राहा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. त्याचप्रमाणे आपले जे व्हिडिओ आहेत ते फक्त पाहू नका, चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि त्याचबरोबर आपले जे व्हिडिओज आहेत ते इतरही लोकांना तुम्ही शेअर करा आणि शेअर केल्यानंतर त्यांनाही आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. लवकरच पुन्हा एकदा येऊ नवीन व्हिडिओसह. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.